डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आजपासून ते तीन मार्चपर्यंत सुरू असणार आहे. प्राचीन शिवमंदिराचा ऐतिहासिक वारसा या मंदिराला लाभल्याने या शिवमंदिराचा जगभर प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आर्ट फेस्टिवलचे आयोजन केले जाते. चार दिवस असणाऱ्या या आर्ट फेस्टिवलमध्ये अभिनेता संजय दत्त, प्रसिद्ध गायिका मैथिली ठाकूर, साधना सरगम, गायक अभिजित भट्टाचार्य, कैलास खेर आणि सोनू निगम यांच्यासारख्या बहारदार कार्यक्रम असणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते तीन मार्च रोजी शिवमंदिर परिसराच्या एकशे अडतीस कोटी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन या दिवशी होणार असून त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, योगगुरू बाबा रामदेव, अयोध्येतील महंत गोविंदगिरी महाराज हे उपस्थित राहणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिलेली आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अंबरनाथ शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. एकोणतीस फेब्रुवारी एक दोन तीन मार्च असं एकोणतीस ते तीन मार्चपर्यंतचा हा कार्यक्रम असेल. या कार्यक्रमामध्ये दिग्गज कलाकार जे आहेत या शिवमंदिराच्या प्रांगणामध्ये परफॉर्म करणार आहेत, त्यांची कला सादर त्या ठिकाणी करणार आहेत. एकोणतीसला मैथिली ठाकूर असेल, एक तारखेला अभिजित भट्टाचार्य, साधना सरगम, दोन तारखेला कैलाश खेर आणि तीन तारखेला सोनू निगम असे दिग्गज कलाकार जे आहेत हे या ठिकाणी परफॉर्म करतील. पहिल्या दिवशी जे आहे त्याचं ओपनिंग, याचं इनॉग्रेशन जे आहे सुप्रसिद्ध अभिनेता संजय दत्त हे त्या ठिकाणी करणार आहेत. आणि त्याचबरोबर तीन तारखेला जे आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर गोविंद देवगिरी महाराज असतील आणि रामदेव बाबा असतील हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तीन तारखेला जे आहे या शिवमंदिराचा जो आपण कॉरिडॉर बनवतोय एक दीडशे कोटी खर्च करून, त्याचं भूमिपूजन देखील जे आहे हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि गोविंद देवगिरी महाराज आणि रामदेव बाबा असतील हे मिळून जे आहे ते त्या ठिकाणी भूमिपूजन देखील करणार आहेत. तर ह्या शिवमंदिराला जे आहे हजार वर्षाचा इतिहास आहे. हे शिवमंदिर जे आहे हे जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण शिवमंदिर आर्ट फेस्टिवल जो आहे त्याचं सुरुवात या ठिकाणी केलं. हे सातवं वर्ष या ठिकाणी शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आहे. तर या सात वर्षामध्ये दरवर्षी जो आहे आदल्या वर्षीचा रेकॉर्ड जो आहे तो मोडण्याचा काम जे आहे हे शिवमंदिर आर्ट फेस्टिवलने केलेलं आहे. गेल्या वर्षी देखील रेकॉर्ड ब्रेक गर्दी जी आहे ती त्या ठिकाणी होती. मी आपल्या माध्यमाने सगळ्या श्रोत्यांना, भाविकांना जे आहे ते त्या ठिकाणी निमंत्रण देतो की मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते आपण ह्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि गेल्या वर्षीचा उच्चांक जो आहे तो ह्या वर्षी कसा मोडीत निघेल याच्यासाठी आपला सहभाग जो आहे तो याच्यामध्ये महत्त्वाचा आहे.
या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा आणि आपल्याला या बातमीबाबत काय वाटते याबाबत कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, आपला भारत न्यूज, बदलापूर.